12 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि आम्ही आत्ताशी चहा बनवला आहे. त्यांनी आता सामान जाऊन आणलं, साखर, चायपत्ती, तांदूळ, मसूर डाळ, मूग डाळ, तेल आणि मला शॅम्पू नव्हतं, मग शॅम्पू आणले आणि खायला पाव आणले चायसोबत. तर मी बारकीला पाणी गरम करून ठेवलं आंघोळ घालायला, खूप खराब झाली होती.
उशीर झाला. पाणी कुठून आलं त्याच्यात?
पाणी ती वरती ठेवले, ओतून ठेवावं लागेल नंतर मग.
भांडी घासलं का थोडीशी?
थोडीशी भांडी पण मी घासली इथं. चाय उकळतोय, पण इथं काहीतरी खाऊन घेऊया, नंतर बाकीचे मग कामावर झालं सुरुवात. तिकडं नाही जायचं बाबू.
इथं कसं पाणी सुटणार?
हं? खाली उतर, खाली उतर. काय लागलं? हिच्यासाठी मला इकडून पण हे सगळं पुसून घ्यावं लागलं. तर कपडे सुकत टाकायला जागा केली. बापरे, इतक्या वर गेली. नको नको, घ्या खाली तिला. या ना, चला खाऊया काहीतरी, मला भूक लागली. दूध टाकते, मग चहा होईल. आरू खाली ये. काय लागतं ह्यांना काय माहिती सगळ्यांना.
जीभ साफ करायचं. पण उठत नाही एवढं उठून. हा? हे काय पुस्तक बघ.
पुसते की.
लागते सगळं हातात.
पुसले तिथून मी, पण एवढं घासूनही नाही काढलं, पण पुसलंय मी.
चल बाबा, खाली उतर.
खाली ये, चल, भूक लागली पिल्लू. चला.
चल, उतर, उतर.
चला.
या. अरे वा वा. चढता येतं, आंघोळ करता येतं, काय बाकी? बाकी सगळं व्यवस्थित आहे.
या चला, दोघं पण खाली या, आपल्याला चहा घेऊ, चहा पिऊ. नंतर मला कामं भरपूर आहेत. बाई.
कशात चढायचं आहे ना, चढता येत नाही, उतरता येत नाही, कसं चढायचं?
चला, तिला अजून आंघोळ घालायची मला. ओके.
असं रोज.
चल. आज आंघोळ झालेली आहे आरूची, आत्ता आंघोळ झालेली आहे. बघू आरू. लाव दे.
<laughs>
कशाला तुला पाहिजे असतं काय माहिती. लय त्रास देते. काय बनवू आपल्याला जेवण?
काय तुला सर्व फास्ट काय बनवता येईल?
खिचडी. दुसरं काय बनवणार आहे?
जर लवकर बनवता तर लवकर बनव.
खिचडीच होणार आहे.
बनव.
बनवते. चला घ्या दोघे.
नाही ना, खेळते काय सारखं घ्या घ्या घ्या.
हॅलो गाईस, दुपारी ना आम्ही जेवायला खिचडीच बनवली होती, कारण आणि मुंग्या लागल्यात वाटतं खिचडीला. इथे लगेच मुंग्या लागतात. खिचडी बनवली होती आणि भांडी काय घासलेली नव्हती, म्हणून ना मी थोडीशी तेलाची पिशवी खोलली आणि अशी टोपात ठेवली. पण आज इतकी भांडी घासायला होती ही बंद रूममधली. I think इतकी भांडी घासली आणि ही भांडी मांडायची आहेत, पण मला खरंच इतका कंटाळा येतो ना भांडी मांडायचा. पण ठीक आहे, मांडते आता, दुसरं कोण नाही पण भांडी मांडायला. संध्याकाळ झालेले.
संध्याकाळचा पाऊस बघा कसा वाटतो. छोटी मुलं खेळतात बाहेर. दुपारी माझे कपडे पण धुतले मी. केवढं दिसत आहे.
काय?
चल ना आपण बाजारात जाऊन येऊया.
कशाला?
भाजी नाही आपल्याला.
आणि सकाळीच आणली ना भाजी मी.
भाजी आणली होती तुम्ही?
काय आणलं?
डाळ आणली, तांदूळ. त्याला भाजी बोलतात का?
मग आणलं ना सामान थोडंफार.
नाही अजून पाहिजे सामान.
हां, सारखं सामान आणतो म्हणजे डाळ भात सारखी करशील, कधी खिचडी करशील.
भाजीपाला नको कोथिंबीर. पोरगी तर ना नाही असं काय. तुम्ही सामान आणून द्या, मी बनवते चांगलं.
सकाळ संध्याकाळ बाजारात या आणि खिचडी खाऊया.
घरात बाजार असल्यावर कोण खिचडी बनवेल का? कॉमनची गोष्ट.
तू बनवशील.
नाही बनवत.
ये जाऊन मग. मी ही बारकोला घेतो, तू घेऊन ये.
नाही नको, ती काय तिथून मुंग्याच येत होतं. नको, तुम्हीच जाऊन या. मला काम आहे अजून घरात, भांडी पण मांडायची. लय सामान आणायचं ना.
भाजीपाला आणायचा ना, मग ते बायकांचं काम आहे.
हां. का माणसांना फक्त खायलाच माहिती आहे का?
लेडीजांना चांगलं समजतं ते.
नको जाऊ, जा जाऊन या. मी सांगते ते कांदा आणा, बटाटा आणा, लसूण आणा, कोथिंबीर आणा, टमाटा आणा. ते झालं.
एक काम करू आपण, सकाळी जाऊ मग सगळी सोबत.
सगळी सोबत नको, हिला घेऊन नाही जमत मला.
तिला मी घेणार ना.
तरी पण गर्दी लई होती ना. आता दुकान उघडं आले का?
मस्त घासतात ग भांडे एकदम चकाचक. आपल्या दोघांसाठी काय एवढे भांडे लागणार आहेत का?
नाही लागणार, पण घाण झाली म्हणून घासून टाकली सगळी.
बरं, मस्त वाटतात.
कसं वाटतंय? येड्या
एवढे कप दोघांना 5 कप लागतात ना.
अहो ती म्हणून मी घासली सगळी भांडी, खराब झाली ती.
कशाला घासायचं एवढं विनाकारण ताप करून घ्यायचा का?
पण छान वाटते ना मांडी.
हां,
बघा.
चल बारको इकडे, वरती चढू नको, चल इकडे. हे खुर्ची असे ठेवले, वरती चढते सारखे आणि हिला खाली उतरता येत नाही. उतर खाली, चल. पडशील ना बाबा वरतून, ऐकत पण नाही. आहे मम्मीवरच गेली सेम, अजिबात ऐकायचं नाही. तुला काय मिरची जमली?
हो मी
तुला काय बनव, तुला काय करायचं?
माझ्यावर नाही गेली, तिच्या पप्पासारखी दिसते, पप्पावरच गेली.
पण ती ऐकत नाही ना कोणाचं.
हो लहान आहे, पप्पासारखी नाही.
तू पण लहान आहे का? तू पण ऐकत नाही कोणाचं.
तुला एका कमी पडतात असं वाटतं. ए जाऊ नकोस तिकडं, मग कशाला जाते? पप्पा कशाला बोलते तुला? हा? जाऊ नको, थांब, खाऊ बनवते तुला.
हे डाळी वगैरे सगळं डब्यात ठेवते ना?
हा, त्यासाठी डब्बा घासले, आता पुसून ठेवते. किटली घासली तेलाची. पिल्लू अंडा पडेल आपला.
सकाळी मी काय काय आणलं सामान बघ.
हं?
तूर डाळ.
मूग डाळ, मसूर डाळ.
ते मसूर डाळ आहे का?
हा.
मसूर डाळ, साखर, तांदूळ, चायपत्ती आणि काय आणलं?
चायपत्ती. आणि बरं सामान आणलं तुम्ही.
तेलाचा पुडा आणला.
तेलाचा पुडा आणला.
बाजार करायचा आहे. उद्या आणू, उद्या परवा आणू. आता तात्पुरतं आणलं आहे सर्व मी एमर्जन्सीमध्ये.
हम्म. पिल्लू जरा जरा बाई, लई त्रास द्यायला लागला.
तू खाली ताट ठेवू नको बोलत मी टोपलं, मी हे टोपलं पण काढलं, त्याच्यावर ताट पण काढते. खाली हांडा ठेवणं चुकीचं आहे.
मग कुठे ठेवायचं?
वरतीच, किचनवरती.
गप ना. पडेल ना ती कपड्याला मारते. बघा, झाकण ठेवते मी.
बारको. झाकण ठेवते.
लई नुसतं पाडायला रडायला पाहिजे सर तिकडं, विनाकारण त्रास देत असते.
काय झालं पिलू, काय झालं? चला ये, चल चल. तुला वरती घेऊ, वरती घेऊ तुला. ये ये वरती चल. काय करते रे?
बटाटा बनवते.
बटाटा.
हम्म. भाजीला चला बोललं तुम्हाला तर येऊ वाटत नाही. बनवते आपला बटाटा, मग खा बटाटा.
बटाटा पण चांगला लागतो खायला.
जे आवडत नाही मला तेच तुम्हाला आवडते, तेच बोलता चांगले लागते. हम्म?
तू का खात नाही बटाटा?
काय रोज रोज खाल्लेलं खायचंय, काहीतरी स्पेशल असं काहीतरी बनवलं असं मला.
मग उद्या पावभाजी बनवते का?
मला पावभाजी बनवता येत नाही.
मग पनीर टिक्का बनव. पनीर मसाला, पनीर टिक्का.
त्यासाठी सामान लई लागतंय.
सामान देतो ना मी.
<laughs> कधी जायचं तुम्ही? कांदा लय तिखट आहे. कधी जायचं तुम्ही?
जेव्हा तू बोलशील तेव्हा.
हम्म. जाऊ. आणून द्या सामान, मी बनवते.
बनवशील तू एक नंबर चहाची पाहिजे.
किती मला मी बनवलं तरी पण तुम्हाला आवडतच नाही. हम्म?
सकाळी सगळं सामान आणून दिलं मी सगळं.
ते डाळ येते.
डाळ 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 दिलं, तांदूळ दिलं, सगळं दिलं, ठीक आहे.
डाळ येते, तांदूळ येते.
मग तुला डाळ भात बनवता झालं का? खिचडी बनव का? खिचडी बनवली खिचडी.
तुम्हीच बोलला होता की लवकर काहीतरी होईल असं बनव, मग मी बनवली खिचडी. तुम्हाला बी मला बी बारकी लागली तिघांना पण. तिथं खाली बसून बसून वाटत नाही, गाव तिकडं खाली बसून बसून वाटतं.
असतं की वेगवेगळ्या ठिकाणाचं वेगवेगळं वातावरण असतं.
तर काय.
हॅलो बारको.
लसूण मी हे करून टाकू का?
काय?
चेचून. माझ्या लक्षातच नाही भात घालायला.
जसं बनवायचं तसं बनव, मला सांगू नको.
आपल्याला ना कुकर पाहिजे होतं. कुकर आहे पण त्यात डब्बा पाहिजे होतं माहिती का? एकदम भारी काम झालं असतं.
हा किचन चांगला वाटतं का आपला मुंबईचा चांगला वाटतं किचन?
हा किचन चांगला वाटतो.
का?
इथं 24 तास पाणी आहे आणि लगेच झटकी पटकी लगेच भांडी बिंडी घासून मोकळी. इथं जरा बरं पण वाटतं. तुम्हाला नाही, तुम्हाला मुंबईची सवय लागली ना, त्यामुळे तुम्हाला कशाला करमत इथं?
असं काय नाही.
काय?
आम्ही किधर भी रह सकते.
नाही, तुम्हाला झाली मुंबईची सवय. तुम्हाला वाटतं लगेच 7-8 वाजले कसं बाहेर जावं. आपल्या दोघांना बसणार.
बटाटा जरा राईस कमीच टाका ना, बटाटा पण आहे ना.
हा का?
बटाटा कशावर खायचा?
चपाती सोबत बनवते, चपाती बाय.
चल. <laughs> बिचारीला लय ताप झालाय.
चला चला.
एवढं काम.
किती काम केलंय माहितीये का?
कुठं जा तिकडे एवढं काम.
साफसफाईपासून सगळं काम मला करायला लागलं.
हा, घरी असलं घरी काम, बाहेर बाहेर काम.
मला वाटलं आराम भेटेल मला.
तू एक काम करतोय ना, ते संन्यास घे, संन्यास.
संन्यास
काय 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 पाहिजे तुला पिलू?
आणि सामान सगळं ठेवावं नाही.
काय पाहिजे? काय पाहिजे? उचलून घेऊ तुला, उचलून घेऊ. या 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 या.
तुम्हाला म्हणले तर करमणार नाही.
का, काय झालं?
तुम्ही मुंबईची माणसं.
मुंबईची माणसं.
हो हो, बोल ना.
सारखं तुला लाईट बंद करायला पाहिजे. काय झालं?
मीठ.
डब्बा बिब्बा आहे का नाही तुला?
डब्बं सगळे तेच आहे
एवढं घरात सामान भरपूर आहे, पण तुला सामान बघता येई नाही. आणि भांडी घासली, अशी घासली की जी भेटेल ती घासली. कशाचं काय आहे ते पण माहीत नाही. 4-5 डब्याचं झाकणं धुतले आणि डबा दोनच.
करायचे करायचे करते, बघते मी. त्यात मला जेवढं माहिती तेवढं मी काढले सगळं. तर आता त्यात सामानच नाही तर ते मग काय करू मी तरी? त्यात वाटलं आपण ॲडजस्ट करायला शिकायचं.
कसला ॲड्रेस? अरे घरात भांडी असताना तू भांडी घासत नाही व्यवस्थित.
जेवढी बाई तिला पाव पाव तिला तिला खूप झाली.
थांब बघ, कप देतो तुला, थांब.
गाई इथे मी बटाटा बनवलेला आहे, सुका सुका बटाट्याचे काप बनवले आणि इकडे मी राईस शिजत टाकलाय. थोडंसं काय बनवायचं बोललं तर गॅसवर किती पसारा पडतोय. आणि इथं यांची मस्करी चालली. इतक्या मोठमोठ्याने का हसतेस? यांची मस्करी तर चालली मला कामाला लावून.
आज होईल का नाही तुझं?
झाले ना.
9 वाजा आले, अजून जेवण नाही.
बाकीच्यांचं जेवण झाले. तर मी सांगते, बटाटा बनवला इथं, त्याच्यानंतर डाळ बनवली, हे भात बनवलाय आणि चपाती जास्त केल्या.
डाळ. चपात्या असू दे, असू दे.
चपाती घ्या, चपात्या
समजलं समजलं. बरं, चल घे लवकर जेवण.
एवढं बनवलं. हो हो. आणि.